नमस्कार, मी आज तुम्हाला दाखवणार आहे संक्रांतीसाठी लागणारे शेंगदाणा व तिळाच्या पोळीचे साहित्य. 4 वाट्या शेंगदाणे भाजून वाटून घेतलेले, 2 वाटी तीळ भाजून वाटून घेतलेले आहे, इलायची, गूळ, साखर 2 वाट्या आहे. तर आता आपण हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊ. शेंगदाणे थोडंसं खरपूस छान भाजून घ्यायचे, मग त्याच्यात तीळ पण भाजून टाकायचे आणि गूळ. जर तुम्हाला साखर आवडत नसलं पूर्ण गूळ पण टाकलं तर चालतं, तसं काही हरकत नाही. आता मी गूळ टाकत आहे. साखर पण टाकते. तर थोडीशी इलायची पण टाकते. हे सगळं आता मिक्स करून घ्यायचे. जेव्हा आपल्याला पोळी बनवायची, हे अगोदरच 2-3 दिवस बनवून ठेवलं तर काही प्रॉब्लेम नाही, काय काही खराब वगैरे होणार नाही. हे वस्तू बनवून ठेवून द्यायची. जेव्हा आपल्याला पोळी बनवायची असेल ना तेव्हा थोडंसं एक 4 चमचे दूध टाकून मग ह्याचं सारण बनवून घ्यायचं. तर आता आपण याच्यामध्ये 4 चमचे दूध टाकू. आता हे सर्व सारण मिक्स करून घेऊ आपण. थोडं वाटलं असेल तर कमी वाटत असेल तुम्हाला, घट्ट सारण वाटत थोडंसं आणखीन एक चमचा घातला तरी काही प्रॉब्लेम नाही, घालू शकते. पण एकदम पण नका घालू जास्ती की तो सारण पातळ होऊन जाईल परत. हे आता आपलं सारण तयार झालेलं आहे. तर आता आपण पोळी बनवायला सुरुवात करू. हे मी पीठ मळून ठेवलेलं आहे, थोडंसं पातळसरच, चपातीच्या पोळीपेक्षा चपातीपेक्षा थोडंसं पातळच मळायचं. तर आपण सारण हे करू पोळी. हे इतकेसं टाकायचं याच्यामध्ये. जसं आपण पुरणाचं पोळी बनवतो ना त्याप्रमाणे ही पोळी पण बनवून घ्यायची.
जास्ती पातळ पण नाही बनवायचे, एक मीडियम साईजचे थोडेसे जाडसरच बनवायचे. पोळ्यामध्ये छान लागतात खाण्यासाठी, मऊ. ही पोळी तुम्ही लोणी किंवा तुपाबरोबर पण खाऊ शकता. ही पोळी आरामात 4 ते 5 दिवस टिकते, म्हणजे काही खराब पण होणार नाही. आपण प्रवासात वगैरे घेऊन जाऊ शकतो. ही बघा, माझी पोळी तयार झालेली आहे. आता पोळी बनवून तयार झालेली आहे. आता आपण पोळी भाजून घेऊ छानसं. थोडंसं तेल किंवा तूप लावायचं. हे पहा आपली पोळी अशी मस्त छानशी फुगती. हे पहा, आपली टोम फुगलेली पोळी तयार झाली. हे पहा, आपले पोळी तयार झाली आता. मस्त ही पोळी आपण तूप, दूध, लोणी याच्यावर खाऊ शकता. खूप छान लागते. माझी पोळी जर आवडली तर लाईक, सबस्क्राईब करणे, कमेंट पण करणे.